Good morning. सकाळचे वाजले आहे आठ आणि मी बनवत आहे नाश्ता, मॅगी आणि शेवड्या. तर अशा प्रकारे मी हप्त्यातून एखादी वेळा किंवा दोन हप्त्यातून एखादी वेळा बनवत असते. मुलांना प्रचंड आवडते मॅगी आणि शेवड्या मिक्स. तर मी पाणी ठेवलेलं आहे उकडायला. उक पहिले अगोदर शेवड्या उकडून घ्यायच्या आणि त्याच्यावर थंड पाणी टाकून त्याला पाच मिनटं ठेवून द्यायच्या, म्हणजे शेवड्या मोकळ्या पडतात. आणि अशा प्रकारे मॅगी बनवणं सुरू आहे. सर्वात शेवट मॅगी शिजल्यानंतर मग त्याच्यामध्ये शेवड्या सोडायच्या. खायला खरंच खूप सुंदर लागतात. तर अशा प्रकारे माझी सकाळची मॅगी सुरू आहे आणि माझ्या घरच्या बाकींच्या लोकांना पण खूप आवडतात. तर हे झाले आहे मॅगी रेडी. तर त्याच्यानंतर आहे संध्याकाळचा मेनू. बघा, मी आता काढले आहेत दाणे. माझ्या घरी आज तुरीचे दाणे आणले होते, त्याच्यासाठी आज मी आज भात बनवत आहे. सचिनची आवड होती की आज भात बनवायचा. माझ्या घरी ठरलंच आहे की जेव्हा तुरीचे दाणे येतात तर भात झालाच पाहिजे न. असं पण त्यांना आज जायचं होतं शेगावला, तर त्यांची इच्छा होती की मी भात टिफिनमध्ये घेऊन जाईल. आणि तर अशा प्रकारे माझा भात बनवणं सुरू होतं आणि आमच्यासाठी सुद्धा भात बनवला होता, ताकी त्याच्या अदरवाईज दुसरा स्वयंपाक नको. आज भात आणि कढी हेच आम्ही जेवणार होतो आणि सचिन टिफिनवर घेऊन जाणार होते. तर अशा प्रकारे बाकीची प्रोसिजर सुरू आहे. तर आता माझा भात बनवणं सुरू आहे आणि मसाले वगैरे मी जे नॉर्मल जे आपले घरचे असतात, धनिया पावडर वगैरे तेच टाकत असते. बाकी त्याच्यानंतर काहीच नाही, कारण त्याच्यामध्ये खडे मसाले ॲड केले असल्यामुळे बाकी मी त्याच्यानंतर काहीच टाकत नाही. आपलं जे आहे तिखट, मीठ, हळद वगैरे. तर असाच माझा साधा भात मी बनवत असते. तर आता मी टाकेल तुरीचे दाणे याच्यामध्ये, ज्याच्याने भातला खूप छान टेस्ट येईल, कारण की भातच तुरीच्या दाण्याचा आहे आज. तर माझा भात आता होत आलेला आहे, अर्धी प्रोसिजर भाताची झालेली आहे. तर त्याच्यानंतर मी असा भात टेस्टी टेस्टी आम्ही सर्व जेवण करू आणि सचिन पण टिफिनवर घेऊन जाईल. तर अशा प्रकारे भात माझा आज कंप्लीट झालेला आहे. आता बघा, मी तुम्हाला भात कसा झालेला आहे ते तुम्हाला दाखवते. तर हा बघा, जेवढा दिसायला सुंदर गरमागरम आहे ना, तर तेवढं खायला पण खूप चविष्ट आणि सुंदर झालेला आहे. आता हा एवढा मोकळा झालेला आहे एखाद्या पुलावासारखा. बघा, मी तुम्हाला करून पण दाखवते. बघा, एक एक दाणा असा अलग अलग झालेला आहे. जो पुलाव जसा असतो ना, बिलकुल तशा प्रकारेच माझा भात. आणि हे झाले आहे माझा रात्रीचा मेन्यू. आणि सचिन निघले आहे शेगावला आणि त्याच्यानंतर माझ्याकडे आले होते कस्टमर, ज्यांना you cut करायची होती. तर अशा प्रकारे माझे कस्टमर पण कंप्लीट झाला आणि त्याच्यानंतर मी करत आहे शेंगा, जे मीठ घालून थोडं पाणी घालून त्यांना असं उकळायला दोन किंवा तीन शिट्ट्या होऊ देते आणि मग ते खायला आम्ही सर्वजणं जेवण झाल्यानंतर बसलो होतो. हे बघा माझा घरचा कार्टून. तर तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग येथेच खतम. तर सर्वांना गुड नाईट आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good night.